2023 हे वर्ष बॉलिवूड सोबत मराठी सिनेसृष्टीला देखील भरभराटीचं ठरलं. या वर्षात मराठी सिनेमांनीही कोट्यवधींची कमाई केली. चला तर पाहूया 2023 मध्ये ब्लॉकबस्टर ठरलेले मराठी सिनेमांचं box office collection. वेड. खर तर वेड वर्षाच्या शेवटी म्हणजेच 30 डिसेंबर 2023 रोजी रिलीज झाला होता. मात्र त्याच्या खऱ्या कलेक्शनची सुरुवात ही 2023च्या सुरुवातीला सुरू झाली. रितेश आणि जेनेलियाच्या केमिस्ट्रीनं बॉक्स ऑफिसवर जादू केली आणि या चित्रपटानं तब्बल 75 कोटींचा बिझनेस केला. बाई पण भारी देवा. वेड जरी 2023ला रिलीज झाला असला तरी बाई पण भारी देवाला टक्कर देण्यास अयशस्वी ठरला असता. होय, 2023 मध्ये मराठीतील सगळ्यात हिट ठरलेला सिनेमा होता तो म्हणजे बाई पण भारी देवा. या मराठी सिनेमानं बॉलिवूडकरांनाही चांगलाच धक्का दिल्याचं पाहायला मिळालं. एकही मोठा हिरो नसलेल्या या मराठी सिनेमानं अक्षरशः अनेक रेकॉर्ड केले. जून महिन्यात 30 तारखेला प्रदर्शित झालेल्या या सिनेमाचे थिएटर्समध्ये हाऊसफुलचे बोर्ड महिनाभर झळकत होते. या सिनेमानं 90 कोटींच्या आसपास कमाई केल्याचं सांगितलं जातं. बाईपणनं वेड सिनेमाचा रेकॉर्ड मोडला, पण सैराटचा रेकॉर्ड थोडक्यात हुकला. सुभेदार. दिग्पाल लांजेकर यांच्या शिवराज अष्टकातल्या फर्जंद, फत्ते शिकस्त, पावनखिंड, शेर शिवराज या चारही चित्रपटांच्या तुफान यशानंतर अष्टकातलं पाचवं पुष्प सुभेदार यावर्षी प्रेक्षकांच्या भेटीला आलं. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या कहाणीवर बेतलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीस उतरला. विशेष म्हणजे बॉक्स ऑफिसवर देखील सिनेमाला चांगला प्रतिसाद मिळाला. या चित्रपटानं एकूण 17 कोटींची कमाई केल्याचं सांगितलं जातं. झिम्मा 2. वर्षाच्या शेवटी रिलीज झालेल्या झिम्मा 2 न बॉक्स ऑफिसवर अक्षरशः झिम्मा घातला. सुहास जोशी, निर्मिती सावंत, सुचित्रा बांदेकर, क्षिती जोग, सायली संजीव, रिंकू राजगुरू, शिवानी सुर्वे अशी मल्टीस्टार कास्ट असलेला झिम्मा 2 अजूनही थिएटर गाजवताना दिसतोय. झिम्मा 2 न बॉक्स ऑफिसवर आतापर्यंत तब्बल 13 कोटी कमावल्याचं सांगितलं जातं.
वाळवी. खरं तर वर्षाची सुरुवात वाळवी सिनेमानं झाली आणि सुरुवातच दणक्यात झाली. परेश मोकाशी दिग्दर्शित वाळवीनं केवळ मराठीच नाही तर अमराठी प्रेक्षकांना सिनेमागृहात खेचून आणलं. कथेतील ट्विस्ट अँड टर्न, उत्तम कथानक प्रेक्षकांना प्रचंड भावला. कधी नव्हे ते माउथ पब्लिसिटीच्या जोरावर वाळवीची इतकी चर्चा झाली की याच दरम्यान रिलीज झालेल्या किंग खानच्या पठाणसोबतच वाळवीचे एक्स्ट्रा शोज अनेक ठिकाणी लावण्यात आले होते. वाळवीनं बॉक्स ऑफिसवर 7 कोटींच्या आसपास कमाई केल्याचं बोललं जातं. महाराष्ट्र शाहीर. केदार शिंदे यांचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट मानला जाणारा महाराष्ट्र शाहीर यावर्षी रिलीज झाला. शाहीर साबळे यांचा बायोपिक असलेला हा चित्रपट प्रेक्षकांना सिनेमागृहात खेचून आणण्यास मात्र अपयशी ठरला. 2023 मधील लोकप्रिय ठरलेल्या या चित्रपटानं 6.5 कोटींच्या आसपास बिझनेस केला. तर यापैकी कोणता चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये जाऊन पाहिला आणि सर्वात जास्त कोणता चित्रपट तुमच्या पसंतीस उतरला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.